कार मित्रांनो सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये इंग्लिश मिडियम रेसिडेन्शियल स्कूल पदभरती जाहिरात पाहणार आहोत जाहिरात सविस्तर पाहूया बियानी मिलिटरी स्कूल भुसावळ बियानी पब्लिक ज्युनियर कॉलेज भुसावळ इंग्लिश मिडियम रेसिडेन्शियल स्कूल तर ही शाळा इंग्लिश मीडियम रेसिडेन्शियल शाळा आहे वॉक इन इंटरव्ह्यू प्रत्यक्ष मुलाखत द फॉलोंग पोस्ट आर टू बी अपॉइंटेड इन बियानी मिलिटरी स्कूल जामनेर रोड भुसावळ डिस्ट्रिक्ट जळगाव फोन नंबर दिला आहे झिरो टू फायू एट टू डॅश टू फोर टू झिरो वन झिरो टू फोर टू झिरो वन फाईव्ह त्यानंतर आहे नाईन सेवन सिक्स फोर झिरो सिक्स वन झिरो वन फोर शेवटचा संपर्क क्रमांक आहे सेवन झिरो थ्री एट झिरो थ्री टू फाईव्ह डबल सिक्स सिरियल नंबर पोस्ट एज्युकेशनल क्वालिफिकेशन डेट ऑफ इंटरव्यू सिरियल नंबर वन पोस्ट पदाचे नाव प्रिन्सिपल एज्युकेशनल क्वालिफिकेशन एम ए ऑब्लिक एम एस सी एम एड बी एड म्हणजेच या ठिकाणी एम ए बी एड एम एड किंवा एम एस सी बी एड एम एड चालेल त्यानंतर आहे सिरियल नंबर टू पोस्ट पदाचे नाव मॅथ्स सायन्स टीचर्स एज्युकेशनल क्वालिफिकेशन बी एस सी ऑब्लिक एम एस सी बी एड मनजे बी एस सी बी एड चाल कि एम एस सी बी एड मैथ्स साइंस टीचर्स या पदाकरिता सीरियल नंबर थ्री पोस्ट पदा नाव हिंदी ऑब्लिक मराठी टीचर्स एजुकेशनल क्वालिफिकेशन शैक्षणिक पात्रता बी ए ऑब्लिक एम ए बी एड मनजे बी ए बी एड चाल कि यम ए बी एड सीरियल नंबर फोर पोस्ट पदा नाव म्यूजिक टीचर एजुकेशनल क्वालिफिकेशन संगीत विशारद इन सिंगिंग एंड इंस्ट्रूमेंट्स ऑर बी ए ऑब्लिक एम ए इन म्युझिक सिरियल नंबर फाईव्ह पोस्ट पदाचे नाव मिलिटरी ट्रेनिंग इन्स्ट्रक्टर एज्युकेशनल क्वालिफिकेशन रिटायर्ड सुभेदार ऑब्लिक नायब सुभेदार सिरियल नंबर सिक्स पोस्ट पदाचे नाव हाऊस मास्टर्स एज्युकेशनल क्वालिफिकेशन शैक्षणिक पात्रता बी पी एड ऑब्लिक एम पी एड ऑर एन सी सी सर्टिफिकेट तर अनुक्रमांक किंवा सिरियल नंबर वन टू सिक्स या पदासाठी मुलाखतीची तारीख दिली आए कि मुलाखती चा आहे किंवा मुलाखतीचा दिनांक एक आहे एकोणतीस अकरा दोन हजार चोवीस म्हणजेच एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला अनुक्रमांक एक ते सहा या पदासाठी मुलाखत होणार आहे सीरियल नंबर सेवन डॅन्स टीचर ऑब्लिक कोरिओग्राफर पदाचे नाव डॅन्स टीचर किंवा कोरिओग्राफर एज्युकेशनल क्वालिफिकेशन शैक्षणिक पात्रता डिप्लोमा इन डॅन्स आर्ट अँड कोरिओग्राफी सिरियल नंबर एट हाऊस सेविका आया एज्युकेशनल कॉलिफिकेशन शिक्षणाची अट नाही विना पाश महिला सिरियल नंबर नाईन पदाचे नाव हाऊस बॉय ऑब्लिक शिपाई एज्युकेशनल कॉलिफिकेशन शैक्षणिक पात्रता दहावी पास सिरियल नंबर टेन पदाचे नाव सुरक्षा गार्ड शैक्षणिक पात्रता दहावी पास सिरियल नंबर इलेवन पदाचे नाव वेल्डर शैक्षणिक पात्रता आय टी आय कामाचा अनुभव सिरियल नंबर ट्वेल पदाचे नाव कार्पेंटर शैक्षणिक पात्रता आय टी आय कामाचा अनुभव तर सिरियल नंबर सेवन टू ट्वेल्व म्हणजेच अनुक्रमांक सात ते बारा या पदासाठी मुलाखतीची तारीख आहे किंवा मुलाखतीचा दिनांक तीस अकरा दोन हजार चोवीस म्हणजेच तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला अनुक्रमांक सात ते अनुक्रमांक बारा या पदासाठी मुलाखत घेतली जाणार आहे इन्फॉर्मेशन सूचना धिस ऑपॉर्च्युनिटी ऑफर्स ए हायली प्रोग्रेसिव्ह अँड इनोव्हेटिव्ह एन्व्हायरमेंट टू चॅम्पियन युअर स्किल्स वी ऑफर एक्सलंट कॉम्पेन्सेशन अँड बेनिफिट्स Candidates should report by 11 a.m. and must produce all original documents at the time of interview on above said address. Sri Manoj B. Biani, President, Dr. Sangita M. Biani, Secretary, Hirat Kramankadon, Medline Institute of Nursing, Kusumba, jargao Mobile number: 0756811. डबल नाईन फोर वॉक इन इंटरव्ह्यू प्रत्यक्ष मुलाखत अप्लिकेशन इन्व्हायटेड फॉर फॉलोईंग पोस्ट खालील पदासाठी अर्ज मागविण्यात येत आहे ही जाहिरात मेडिलाइन इन्स्टिट्यूट ऑफ नर्सिंग कॉलेजची आहे कुसुंबा जळगाव येथील सिरियल नंबर टीचिंग फॅकल्टी क्वालिफिकेशन अँड एक्सपिरियन्स पोस्ट सिरियल नंबर वन टीचिंग फॅकल्टी प्रिन्सिपल पदाचे नाव प्रिन्सिपल क्वालिफिकेशन अँड एक्सपिरियन्स एम एस सी नर्सिंग विथ थ्री इयर्स ऑफ टीचिंग एक्सपिरियन्स और बी एस सी नर्सिंग विथ फाईव्ह इयर्स ऑफ टीचिंग एक्सपिरियन्स तर पा या ठिकाणी शैक्षणिक पात्रता प्रिन्सिपल या पदासाठी एम एस सी नर्सिंग असेल तर तीन वर्षाचा शिकवण्याचा अनुभव किंवा बी एस सी नर्सिंग असेल तर पाच वर्षाचा शिकवण्याचा अनुभव या ठिकाणी मागितला आहे पोस्ट रिक्त जागा एक जागा सिरियल नंबर टू टीचिंग फॅकल्टी पदाचे नाव नर्सिंग ट्यूटर क्वालिफिकेशन अँड एक्सपिरियन्स बी एस सी नर्सिंग पब्लिक पी बी बी एस सी नर्सिंग विथ टू इयर्स ऑफ क्लिनिकल एक्सपिरियन्स एकूण सहा जागा सिरियल नंबर थ्री टीचिंग फॅकल्टी लेक्चरर ज्युनियर कॉलेज क्वालिफिकेशन अँड एक्सपिरियन्स एम एस सी बी एड एम एस सी इन केमिस्ट्री किंवा एम एस सी बी एड विषयी दिले आहे केमिस्ट्री बायोलॉजी फिजिक्स मॅथ्स या ठिकाणी दिलेल्या विषयामध्ये एम एस सी झालेलं पाहिजे किंवा एम एस सी असायला पाहिजे म्हणजेच एम एस सी केमिस्ट्री एम एस सी बायोलॉजी एम एस सी फिजिक्स एम एस सी मॅथ्स किंवा मैथमेटिक्स त्याचबरोबर बी एड एकूण चार जागा इन्फॉर्मेशन सूचना ऑन ट्वेंटी फाईव्ह टू ट्वेंटी एट नोव्हेंबर टू थाउजंड ट्वेंटी फोर तर पा पंचवीस ते अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस टाईम दिला आहे मुलाखतीचा टेन ए एम टू टू पी एम ॲट ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिस मेडिलाइन इन्स्टिट्यूट ऑफ नर्सिंग गणेश कॉलनी इन फ्रंट ऑफ कन्या स्कूल जळगाव सेंड युअर रिझ्यूम रिझ्यूम पाठवण्यासाठी ईमेल दिला आहे हा ईमेल ॲड्रेस प्रिन्सिपल मेडिलाईन इन्स्टिट्यूट ऑफ नर्सिंग तर पहा या ठिकाणी मुलाखतीचा दिनांक दिला आहे पंचवीस ते अठ्ठावीस नोव्हेंबर दो दोन हजार चोवीस वेळ दिली आहे दहा वाजेपासून दोन वाजेपर्यंत दिलेल्या ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिस याच ॲड्रेसवरती तुमचा इंटरव्ह्यू होणार आहे किंवा मुलाखत होणार आहे मेडिलाईन इन्स्टिट्यूट ऑफ नर्सिंग गणेश कॉलनी फ्रंट ऑफ कन्या स्कूल जळगाव